मंडळी, गाव म्हटलं की तऱ्हेतऱ्हेची माणसं त्या गावात आलीच. गावची भौगोलिक परिस्थिती, वास्तविकता ही वेगवेगळी असते. आमच्या या वेब सिरीजमध्ये जात, धर्म, लिंग, पंथ यावरून भेदभाव करण्याला आम्ही समर्थन करत नाही. धूम्रपान, मद्यपान याचंही आम्ही समर्थन करत नाही. यातील सर्व पात्रे, कथानक आणि घटना या काल्पनिक आहेत. जर योगायोगाने आमचं गाव, त्यातील पात्र, घटना यात साम्य आढळलं तर तो केवळ योगायोग समजावा.
आई अंबाबाई, म्हाताऱ्याला लय त्रास होतोय बघ, लवकर बरं कर बघ त्याला. येता पण मला कोंबडं व्हायला बघ तुला. अरे बा, हो लय तापाने फणफण करतोय बा, लवकर दवाखान्यात न्यायला लागेल बघ बाला. बा मी जोगवा मागून येते बघ, काय मिळलं ते मिळलं, बघते मी. आई अंबाबाई लक्ष ठेव बाकड. अंबाबाईचा जोगवा. अंबाबाई या घरावर आशीर्वाद ठेव ग बाई. अंबाबाईचा जोगवा. आई समाधान ठेवीन बघ तुला. अंबाबाईचा जोगवा. माय आईच्या नावाने काय वाढकी.
आई बाहेर गेले, नंतर या.
अंबाबाईचा जोगवा.
काय वाढायचं बाई?
काय बी वाढ माय, पण पायका दिला तर लय बरं होईल बघ. बा आजारी आहे घरात, सगळं गाव फिरून झालं पण औषधापुरतं बी नाही जमा झालं बघ. ताई तू मदत केली तर लय उपकार होते ना बघ.
आंबाबाई लय सुखाने ठेवेल बघ लेकरा बाळासनी. लय उपकार झाले बघ ताई तुझे. चहा तर प्यायचा आहे पण पैका पैका बी लय कमी आहे. आणि बा बाचं दुखतंय, बाकडे जाऊन तरी काय करणार? बाला दवाखान्यात न्यायला पैका बी नाही. काय करू काय कळायला तयार नाही.
अरे काय म्हणतात दादा, लय टेन्शन मध्ये दिसतोय. हा बरं जाऊ दे, चल पहिले चहा घेऊ आपण.
टेन्शन न घेऊ, चल.
हा चल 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 चहा घेऊ आपण. तीन चहा द्या हो.
बस.
अय्यो बरं कसं आहे, काय चाललंय, बरं आहे ना? हा
म्या बरं आहे बघ, पण बाला आजारी आहे बघ. बाला ॲडमिट करायला सांगितले डॉक्टरांनी. बालय तापाने लाल बोन झालाय बघ, नुसता पणपण करतोय, पण पैका नाही बघ. बा बाला काय करू काय बी समजायचं तयार नाही.
रडू नको तू, टेन्शन घेऊ नको, काळजी तर अजिबात करू नको. अरे देव एवढा बेनिष्ठूर नाही रे, काय केलं तर तू देवाचं भगत आहे, निघाल काय ना काय मार्ग, नको टेन्शन घेऊ, रडू नको अजिबात टेन्शन. हो चहा घे.
चहा घ्या डायरेक्ट घरी जा. हो
मी दोन चार घर मागतो, बघतो काय होते काय.
बर, काळजी करू नका, रडू नका अजिबात. आम्ही आहे. हा
हायला गोप्या, त्या अंबादासवर लईच वाईट वेळ आली राव.
हा
हा पाहिजे तिथं दुष्काळ आणि जिथं नको तिथं पाणीच पाणी करतो देव पण ना राव, किती निष्ठुर आहे राव.
हा राव आयला पप्या, मला काय वाटतं माहिती आहे का, त्या अंबादासाठी आपण काहीतरी करायला पाहिजे राव. हां
करावंच लागेल राव, आपल्याशिवाय त्याला कोणी मदतही नाही करणार.
गरिबी लय वाईट रे आता.
हा ना,
चल काहीतरी मार्ग निघल. हा
काहीतरी करावंच लागेल.
पाटील, ओ पाटील, अहो थांबा की राव, एवढे कुठं काय काय चालले?
हो पाटील, कुठे एवढा घाईत निघाले राव?
हा
जरा आमच्यासारख्या गरीबाका पण लक्ष राहून द्या ना राव.
हा
हा आम्ही पण कवा मावा कामाला येऊ तुमच्या.
ए गाच पाण्यानं तुम्ही काय कामाला येणार रे माय?
काय राव पाटील, कधी कधी नदीतले गोल गोल गोटे सुद्धा माणसाच्या कामाला येतात.
आणि आम्ही बघितलं तुम्हाला त्या दिवशी, तुम्ही गुलाबाकडे चांगलं पाहत चालले होते, आहे का नाही? हा
अय बावळ्यांनो, काय इज्जतीचा पंचनामा करता? अरे ते गुलाबाकडे नव्हतं बघत मी, सर तिच्या घराकडे एक नजर टाकली.
आम्हाला माहिती आहे, आमची ना नजर अशी घारीवाणी गावात आहे ना, कोण कुठं काय करतं ना आम्हाला सगळं माहिती आहे. आम्ही लगेच ओळखीतो माणूस.
मग
आम्ही तुमचे डायरेक्ट सेटिंग लावून देऊ शकतो ते समजून.
कस काय रे?
आमच्याकडे आहे तशी अक्कल खरे.
कस काय म्हणजे? अहो तुम्ही नका टेन्शन घेऊ राव, गुलाबो तुमच्याकडे स्वतःहून येईन अशी आयडिया आमच्याकडे आहे का नाही?
हा आहे आहे लागत आहे तुम्हाला?
होय खरं असं होईल?
आणि मग होणार ना.
वय पण तिला ना आता सध्या कसं आहे, तिला पैशाची गरज आहे, तिला टाकायची पिठाची गिरणी.
हा
जायला ती चेअरमनकडे बी जाऊ शकते. चेअरमन कसा माणूस तुम्हाला माहिती आहे, असे बंडल देऊन ठेवून हातात.
चेअरमन पन्नास हजाराचा बंडल असं दे ना हातात ठेवून देऊ.
हा
अय ते चेअरमन कुठून आला? अरे हे धर पैसे, सात पिढे सावकारकी आहे आमची, आणि आणखीन लागले ना तर ते बी बिगर देतो,
हा
एक नंबर माणूस पाटील ना, एक
समजलं का?
एक नंबर
नंबर माणूस राव पाटील.
आणि काम झालं पाहिजे.
होणार होणार.
होणार मग
जाऊ का मग?
हा या होणार का? आयला पापे कसा चुना लावला त्या पाटलाला. हा चालला त्या गुलाबोला पाठवायला, म्हणजे आम्ही येडे. हा पण आयला एवढ्यात नाही भागायचं राव.
त्याला काय माहिती. हा ना राव, अजून निदान एवढ्याच तरी काम व्हायला पाहिजे राव.
बरं चल पाहू.
बघू काहीतरी.
च्या माईला चांगलाच कोंबडा कापला यांनी. चोरावर मोर झालंच पाहिजे.
नाही त्यांना तर बायकांनी पण बायकांनी घातले आणि तरी बाई. हा. नाही नाही, लय लय अवघड आहे बाई, लय अवघड. हा, असा अवघड राहिला. कुठे गेले माणसं?
एवढीच.
हॅलो, अरे वाढदिवस आलाय दोन दिवसावर, ते बॅनर छापले का? चौकात चौकात बॅनर लागले पाहिजे ना, फुल आवाज आली पाहिजे. ते इलेक्शन नाही आलं का जवळ सोसायटीचं काय असं ते जयसिंगरावला लय हवा करायला बघतोय, त्याचा आवाज आहे ना असा खाली दाबून टाकायचा आपल्याला. पैसा लागून दे रे, हा पैशात नको टेन्शन घेऊ. आणि एक काम कर, ते सुगंधबाईचं ऑर्केस्ट्रा आहे ना तेवढा आहे, रविवारी बुक कर. हा, तिची बी तारीख खाली नाही का? मग चल जाऊन दे, मीच पाहतो काहीतरी. ठेवू का?
काय चेअरमॅन लईच बड्डेची जोरदार तयारी हो.
हा
अरे सोसायटीचे इलेक्शन नाही आलं का,
हा
हा राव.
त्यासाठी चाललंय एवढी धावपळ. ती जयसिंगरावला एवढ्या आणायला लागलाय,
हा
हम्म
मग त्याच्यात ती सुगंधाची तारीख आली नाही, तिचा ऑर्केस्ट्रा ठेवायचा होता.
तुम्ही लई चेड राहिले, तिच्याकडे ना आधी लागतं. आपल्याकडे गौतमीचं कॉन्टॅक्ट आहे, तिला आणू ना. काय काय नाचत ती?
हा नुसती टंग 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 टंग.
ए
हे मग
खरं काय?
मग तुम्हाला खोटं वाटतं का?
खरं सांग.
हे बघ, तुम्हाला खोटंच वाटतं.
बघ ते बघ,
हे बघ पैसे, तिच्या पुढच्या शोचं बुकिंग आहे माझ्याकडे सगळं.
याच्याकडेच असतंय सारं बुकिंग तिचं.
मग हा
एक काम कर ना, आपल्यासाठी तिला रविवारची तारीख घ्यायला सांग ना.
दे नो पैसे लागत आहेत त्याचे,
पैसे देतो ना तुला पन्नास हजार रुपये ना आत्ता दे, आणि कार्यक्रम झाला का लगेच बाकीचे राहिलेले देऊन टाकू.
द्या ना मग लगेच बुकिंग टाकतो. हा जमलं मग, होत आहे आरामशीर येते ती लगेच हाजीरच तुमच्यासाठी, फक्त पैसे.
जमलं झालं, आलीच गौतमी लगेच.
हा लगेच पैसे.
उधर पन्नास हजाराचं बंडल आहे, आणि रविवारी संध्याकाळी सात वाजता आली पाहिजे.
हा चालतंय. अहो ती साडेचारलाच येऊन हजर येणार.
हा तुम्ही म्हणत आले तर सकाळीच आणतो.
हा
च्या माईला बरे डल्ली आणलेत राव यांनी.
हा येणार ती.
एक काम करतो मी, स्टेज पण आहे ना जरशी मोठं टाकायला येतो,
हा हा मोठं टाक
हा काय हरकत.
टाय टाय नाचली पाहिजे नुसती.
काय ठाई एकदम
हा हा
हा पैसा जाऊन दे, पण आहे ना वाढदिवस आहे ना, जल्लोष झाला पाहिजे नुसता.
ठाण ठाण नाचणार ती. होणार होणार होणार, तुमचा
हा
चालतंय चालतंय,
वाढदिवस ना चांगला होणार.
आणि तुम्ही ना दोघं सकाळीच या रविवारी.
हो ना, इथंच पडून.
हा हा चालतंय मग.
हा मग आता आहे ना कोकणातून तांदूळ घेतो मी, दहा कट्टे घेऊन टाकतो, लागा तेवढी बिर्याणी खा.
हा घेऊन टाका. खाणार आम्ही, गौतमी बी आणणार आणि तुम्ही बघा.
हा
चल रे चल, आणणार आपण.
हा
मग जा मग, तिला तेवढं सांगा नक्की.
हो हा सांगतो सांगतो.
थांब बघू ते यांच्याकडं.
हा तेवढं स्टेज आहे ना मोठं ठोकाय सांगा, बाया भरपूर येतं. हा काय विषय नाही. सात वाजता कार्यक्रम आहे, मग दुपारी ठोका ना स्टेज. बरं बरं, आणि ते साईडनी जरशी पडदे बिडदे लावा. हा हा फटाकडे आहेत पण तिथे जवळ नाही वाजीत फटाकडे. बरं बरं चालेल चालेल, ठेवू का?
ते बुडगी तुला घालायला.
बूट घालायचे, बूट घालायचे.
गुलाबो, अय गुलाबो.
अगं बाहेर आहे बघ कोण आलंय.
कौन आया है? तुम दोनों हो क्या गांव में छोड़े हुए सांड? हाँ, क्या काम है? और पैसे की बात की ना मेरे सामने तो देख लेना. निकलो यहाँ से.
अगं पैशाचं काम नाही, आम्ही चांगलं काम सांगायला आलोय तुला.
फिर और आप आपको चांगला काम माहिती आहे का काय असतं?
हा
आम्ही लई चांगलं काम करून आलो एक आता.
मग
कौन सा?
तुला तो अंबादास माहिती का?
या माईला आता या बाईला पण सोडणार नाही काय, लईच भामटी रे.
ये आप लोगों ने सच में बोल रही हूँ, बहुत अच्छा काम किया.
मग आम्ही आलो आणि तू लगेच आमची परत चौच घालायला लागली.
हा हा
काय काही तर ठेवच नाही आपली.
चलो ना हम उसके बापू को मिलके आते हैं.
मला तर आता गेला असून रिक्षा टाकून नेला असेल
का
हा, नेला असेल, दवा- दवाखान्यात नेला असेल.
दवाखान्यात, दवाखान्यात नेला असेल ग, दवाखान्यात गेला असेल तू. आम्ही पैसे ठेवले, तुला आनंद झाला असेल.
उस अंबादास को तो मिल के आते ना, क्या हुआ है कुछ नहीं देख कर आते ना.
आता मग आता ते आल्यावर तुला संध्याकाळी भेटावं लागेल त्या संग, त्याशिवाय नाही भेटणार. होय
ठीक है चलेगा.
हा
आहे का नाही?
मुझे क्या करना, कॉल करना है वो आने के बाद.
हां चालते चालते. हां हां
तुम दोनों ने मतलब बहुत अच्छा काम किया, मुझे माफ कर दो, मैंने कु, कुछ भी बोला आप लोगों को.
बरं झालं मग तेवढं चहा ठेवते का?
हाँ हाँ
हां बरं जाऊ दे मग, नंतर तू जाऊ दे. काय कशाला चहा, जाऊ का आम्ही? हां
चाय रखते हो ना?
नाही, जाऊ दे जाऊ दे.
नाही नको नको तेवढं.
ठीक है, उतना कॉल करना मुझे अंबादास आने के बाद.
हां करणार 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 शंभर टक्के करणार. हां.
आई माझ्या बापाला वाचव. एवढ्याशा बायकात काय करू मी? आई अंबाबाई, काय नशीब आहे ग माझं. लहानपणी आई गेली, आता बाप उरलाय, ज्याने तुझ्या नावाचं कुंकू लावून तुझ्या पदरात घातलं. बघा तुझ्या भक्ताची काय हालत झाली बघ.
आतून पडून आहे बघ. सारं गाव पालतं घातलं पण एवढंच पैक मिळालं. कसं वाचू त्याला, काय करू मी? त्याच्याशिवाय कोण नाही, कोण नाही गाई मला, कोण नाही. आजवर या बघताना आजवर तुला काय बी मागितलं नाही बघ. आई, माझा बापा काय बाबा, आई माझ्या बापाला वाचव. एवढं पैक, आता माझ्या बापाचा इलाज नक्की होईल. बा, अरे बा, आईच्या आशीर्वादानं पैका मिळालाय बघ. चल तुला दवाखान्यात न्यायचं आता, चल.
कुठं न्यायला कुठं तू?
कुठं चालला घेऊन तो आम्हाला?
अहो पाटील, हे पप्या गोप्या आहेत ना, तुम्ही समजता तसे नाही, लय भारी काम केलं तुम्ही.
हा बर, काय बोलतो?
चला बघा. अहो तुम्ही पण कौतुक करता ना त्यांचं.
अरे काय त्या भामट्यांचं सांगत तुम्हाला.
अहो माझ्या विश्वास ठेवा राव, लय भारी पोर आहेत ते बघा.
हा व्यवस्थित नाही आता सगळं.
ऍडमिट कर त्यांना.
हा टेन्शन घ्यायचं नाही.
अय अय गाचपान्यांनो, काय करता तुम्ही?
काय रे
पेशंट आहे इथं,
पेशंट
पेशंट आहे?
काय झालंय?
नाही दवाखान्यात न्यायचं
दवाखान्यात न्यायचे त्यांना.
हा
त्यांना.
आताच राजूची गाडी बोलावली म्हणलं राजू घेऊन जाईन.
हा
पोरांनो, तुम्ही याच्याकरता पैसे घेतले होते का?
हा दवाखान्यात नाही.
हे जाऊ दे गाड्यांनो, पण चांगलं काम केलं तुम्ही, पैसे जाऊ दे.
ऑर्केस्ट्रा काय आपण आज न उद्या आणू, पण माणूस महत्वाचा आहे आपल्याला.
हा ते लईच आजारी होत.
चांगलं काम केलं तुम्ही, चांगल्या दवाखान्यात जाऊन द्या,
तुमचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे बरं का. खरंच तुम्ही चांगलं काम केलं.
नाही नाही सरपंच, गावासाठी एवढं पोरं लढत आहेत मला, आपण त्यांच्या मागे राहिलं पाहिजे.
नाही याला वाईट समजत होतो आपण.
बरं मी काय आणतो, थांबा पहिले यांना जाऊ दे. जाऊ दे तुम्ही गाडी आधी जाऊ
जाऊ दे राजू,
चांगल्या दवाखान्यात जाऊन
आणि
जाऊ दे.
चांगल्या दवाखान्यात ने.
आणि आणखीन पैसे लागले देऊ, काळजी नको करू, जाऊ दवाखान्यात. सरपंच, पुढल्या वर्षी दोन सदस्य झाले पाहिजे गावात.
खरोखर आपण यांना सदस्य करूच
काय
होणार होणार,
आपण.
शंभर टक्के सदस्य झाले पाहिजे. आपल्यातलं
एक नंबर
अहो त्यांचं
एक जण मागे राहायचं, पण हे दोघा जणांना सदस्य करायचे गावातले.
माणूस,
त्यांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. खरंच तुम्ही चांगले काम केलं.
चांगले कामं करते.
आम्ही वाईट समजत होतो पण चांगलं काम केलं बरं का तुम्ही.
मस्त माणसं आहेत. पण
अरे गोरगरिबांना मदत करणं हे आपलं काम आहे. त्या बिचाराची पाठीमागं आहेच कोण? आपण नाही केलं गावाने तर कोण करीन? हा, आणि तुम्ही जे केलंय ना, ही माझ्या अंदाजाने गावात बी कोणी करू शकलं नसता, माहिती आहे का? एवढं चांगलं काम केलं.
तुम्ही आज चांगल्या कामासाठी खोटं बोलले ना, हे चांगलं झालं. पण
आणि आता इथून पुढे तुम्हाला खोटं बोलायची गरज नाही. तुम्ही नाही म्हणले तरी तुम्हाला पैसे देऊ आम्ही. चांगले कामं करा तुम्ही.
अहो पाटील, मला वाटलं हे लय लबाड, नालायक, मूर्ख, नुसतं लोपाडणारे माणसं आहे, पण किती चांगले माणसं बघितले की नाही?
नाही नाही, आज समजलं आज.
मग
असं तुला नाही जमत, असं एखादं काम करून दाखव ना, तेव्हा तो नाव घेते.
करीन ना मी पुढच्या वेळेस, मीच करीन आता काम.
कर ना मग. चालतंय चालतंय, चला आता जाऊ का आम्ही आता? हा चला.
नमस्कार मंडळी.
पाहिलं ना, आपण समाजामध्ये आपल्यामध्ये किती गैरसमज झालेला आहे की जो प्रत्येक दिसणारा व्यक्ती आपण त्यांच्याकडं एक वेगळ्या दृष्टिकोनाने बघत असतो, पण दिसणारे चेहरे वेगळे आणि काम करणारे चेहरे खरंच वेगळे असतात. हेच आम्ही या चित्र ह्याच्यामधनं दाखवण्याचा प्रयत्न केला.
आणि हे काम गावातला चेअरमन, पाटील, सरपंच हे यांचंच नाही आहे, हे काम सगळ्या गावाचं आहे. आणि त्यातली त्यात काही लोकांना टुकार समजलं जातं, पण त्यांना त्यांची जाणीव असते म्हणून ते हे काम करून निघतात. आणि आपल्याला वाटतं का हे एकदम बेकार लोक येतं, असं काही नसतं. गोरगरिबांना मदत करीत जा. आमच्या एपिसोडमधून आम्ही हीच दाखवलं. तुम्ही बघा, आमचा एपिसोड लाईक करा.
शेअर करा आणि काय लका प्रेझेंट्स या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि पाहत राहा गाव.
रांगड.
आस गाव रांगड साऱ्याला घाई, आस गाव रांगड साऱ्याला घाई, आस गाव रांगड साऱ्याला घाई, आस गाव रांगड साऱ्याला घाई.